वळूयात पुढच्या बातमीकडे. प्रभाग रचना राज्य सरकारच करणार आहे. येत्या दोन दिवसामध्ये आदेश जारी होतील. प्रभाग आरक्षणाची जबाबदारी मात्र आयोगाकडेच असणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या दोन ते चार वर्षापासून प्रशासनाच्या हाती आहेत आणि यामध्ये एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा आणि आठ दोनशे एकोणपन्नास पंचायत समित्यांचा समावेश आहे. प्रभाग रचना राज्य सरकारच करणार आहे. मनोज दायळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, येत्या दोन दिवसामध्ये आदेश जारी होतील आणि प्रभाग आरक्षणासंदर्भात जबाबदारी ही आयोगाकडेच असल्याचं समोर आलंय.
नक्कीच तेजस, आपण बघितलं सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत निर्णय दिल्यानंतर म्हणजेच आपण बघितलं चार महिन्यामध्ये निवडणुका घ्या आणि चार आठवड्यामध्ये प्रक्रियेला सुरुवात करा असं बोलल्यानंतर आपण बघितलं निवडणूक आयोग आता तयारीला लागलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर स्थानिक निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली असून पालिकाच्या प्रभाग रचनेचे काम निवडणूक आयोगाकडे न देता राज्य सरकारच करणार असून येत्या दोन दिवसात या प्रति प्रक्रियेचे आदेश नगर विकास विभागाकडून जारी होतील आणि प्रभाग आरक्षणाची जबाबदारी मात्र आयोगाकडे असणार आहे. आणि राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या गेल्या दोन ते चार वर्षापासून आपण त्याच्या प्रशासनाच्या हाती आहेत आणि यामध्ये आपण एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका आणि सव्वीस जिल्हा परिषदा आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्यांचा समावेश आहे. आणि आता आपण या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाकडून ज्या आदेश दिला गेल्यानंतर आता निवडणूक आयोगाकडे ही प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आपण चार चार आठ महिन्यांमध्ये निवडणूक देखील बिगुल या वाजणार आहे.
अगदी
आणि आपण त्याचा प्रभाग आपण प्रभाग प्रभाग रचना ही दोन दिवसात येत्या जारी होणार आहे.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तेजस.
बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.